जय शिवराय. काल अचानक नागपूरचं जे नॅशनल म्युझियम आहे त्या म्युझियमला भेट देण्याचा योग आला. या भेटीदरम्यान त्या म्युझियममध्ये असलेलं एक रॉकेट मी पाहिलं. तर त्या रॉकेट ज्या वेळेला इतर लोक तिथं पाहत होते त्यावेळेला त्यांना माहिती सांगितली जात होती की या रॉकेटचा शोध टिपू सुलतानने लावला, किंवा सगळीकडे हेच सांगितलं जातं की रॉकेटचा शोध हा टिपू सुलतानने लावला आहे. पण खरोखर रॉकेटचा शोध टिपू सुलतानने लावला आहे का, याचा आपण शोध घेणं गरजेचं आहे. अशा प्रकारची रॉकेट काल इथे मी दोन बघितली नागपूरमध्ये. म्हैसूर आणि बँगलोरच्या किल्ल्यामध्ये देखील अशी रॉकेट बघायला मिळतात. बँगलोरचा जो किल्ला आहे त्या बँगलोरच्या किल्ल्यामध्ये आत्ता सध्याला तिथं दोन रॉकेट बघायला मिळतील तुम्हाला. आणि त्याच्या व्यतिरिक्त कलकत्त्यामध्ये असं एक रॉकेट बघायला मिळेल तुम्हाला. कलकत्त्याचं जे म्युझियम आहे त्या म्युझियममध्ये एक अशाच प्रकारचं एक रॉकेट बघायला मिळेल. तर सांगण्याचं तात्पर्य असं की जे सगळीकडे इतिहास सांगितला जातो की या रॉकेटचा शोध टिपू सुलतानने लावला आहे, पण खरोखर हा शोध टिपू सुलतानने लावला आहे का हे शोधणं महत्त्वाचं आहे, म्हणून हा व्हिडिओ बनवतो आहे. खरं तर ज्या वेळेला छत्रपती राजाराम महाराज जिंजीमध्ये होते त्यावेळेला तिथे मराठा आणि मोगल यांचा जो संघर्ष उद्भवला त्या संघर्षामध्ये मोगलांचा एक इतिहासकार त्या वेड्यामध्ये आलेला होता. त्याचं नाव आहे भीमसेन सक्सेना. भीमसेन सक्सेना असा स्पष्ट उल्लेख करतो की मराठे रात्री अपरात्री छावणीवरती हल्ला करत होते आणि छावणीवरती अग्निबाण किंवा रॉकेट सोडत होते. भीमसेन सक्सेना जो उल्लेख करतो त्याचा विश्वास का धरावा असा एक प्रश्न उद्भवेल. त्याचं कारण असं आहे की भीमसेन सक्सेना हा जरी मोगलांचा ऑफिशियल इतिहासकार नसला तरी जे मोगलांचे इतर इतिहासकार इतिहास लपवत होते तो इतिहास भीमसेन सक्सेनाने कुठेही लपवलेला दिसत नाही. भीमसेन सक्सेनाने अक्षरशः <clears throat> Rajaram Maharaj, Dhanajirao Jadhavrao, Santaji Ghorpade यांनी जे मोगलांचं वाभाडं काढलं किंवा संताजी घोरपडे, धनाजी जाधवराव यांचा जो अपरिचित पराक्रम आहे, खरं तर हा पराक्रम सगळा आपल्याला भीमसेन सक्सेनाच्यामुळं माहीत पडतो. भीमसेन सक्सेनाच्या ज्या नोंदी आहेत, हा भीमसेन सक्सेना फक्त जिंजीमध्ये नाही तर तो पन्हाळ्याच्या वेड्यामध्ये सुद्धा तिथं होता, सातारच्या वेड्यामध्ये सुद्धा तो होता. आणि जे त्यांनी डोळ्यांनी बघितले त्या नोंदी त्यांनी त्यावेळेला त्या नोंद करून ठेवलेल्या आहेत. तर अशाच प्रकारे त्यांनी ती जिंजीमधली ती नोंद त्यांनी करून ठेवलेली आहे. सेतू माधवराव पगडी यांनी जे त्याचं मोगल आणि मराठा नावाचं जे पुस्तक त्यांनी ट्रान्सलेट केलेलं आहे त्याच्यामध्ये याचा संदर्भ येतो. तर त्यामुळे मला वाटतं की टिपू सुलतान आणि मराठे यांचा काळ जर तुम्ही बघाल, म्हणजे राजाराम महाराज आणि टिपू सुलतान यांचा काळ जर तुम्ही बघाल तर दोन्ही भिन्न भिन्न काळ आहेत. राजाराम महाराजांचा काळ हा साधारण 1600 85-86च्या दरम्यान ही सगळी जिंजीतली धामधूम झालेली आहे आणि त्या दरम्यानचं हे सगळे युद्ध झालेलं आहे. टिपू सुलतानचा काळ हा साधारण 1750 ते 1700चा त्याचा कार्यकाळ आहे. मला टिपू सुलतानचं महत्त्व कमी करायचं नाही किंवा टिपू सुलतानवरती माझा कुठला वैयक्तिक राग नाही आहे, पण साधनं काय सांगतात हे सुद्धा महत्त्वाचं आहे. त्यामुळं <clears throat> ही गोष्ट सर्वांनी अधोरेखित करणं गरजेचं आहे आणि लक्षात ठेवणं गरजेचं आहे की रॉकेटचा शोध हा मराठ्यांनी लावलेला आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.